हाय नमस्कार, काय चाललंय आपल्या मित्रांचं भाऊ बहिणींचं? झालं का मित्रांनो सर्वांचं चहा पाणी संध्याकाळचं? तर मित्रांनो आपलं काय चहा पाणी अजून संध्याकाळचं झालं नाही बरं का. आज काय मित्रांनो कामालाही गेलो नाही, कारण की आज महालक्ष्मी बसायच्यात म्हणल्यानंतर मित्रांनो काय झालं, ते आमचे जोडीदार जे होतं ते मग त्यांना म्हणजे घर दार स्वच्छ करून कपडे लता धुवून मगच महालक्ष्मी बसवावं लागते त्या. तर त्याच्यामुळं आता मी तरी एकटा म्हणलं कुठं जायचं, तरी मी पिंकीला म्हणलं होतं दुसरीकडे जातो. तर पिंकी म्हणले जाऊ नका आजच्या दिवस राहून द्या मरू द्या म्हणले, दररोज तर कामाला जाताय, आजच्या दिवस तर राहावा घरी. पण घरी जे आज भाऊ बहिणीनं बसलोय ते काहीच करमाना बघा, दिवसभर नुसती उदासी सुटल्यावानी झालंय बघा. योग्य ताईचा बी आलता परवा दिवशी फोन की पिंकीला चार आठ दिवस आणून इथं सोड मला नाही बरं म्हणून. तर कसं आहे भाऊ बहिणींनो, आता पिंकीला पण आठवा महिना लागल्यानंतर आता म्हणलं बघू म्हणलं ती काय म्हणते ते. आणि तिथं जर गेलं तर मग आईला एवढं सुधरत नाही काय नाही, भाकरी सकाळचं कालवण करायला, मग आपली पिंकी देते करून स्वयंपाक पाणी म्हणल्यावर मग योगिताला म्हणलं मग तू ये इकडं. तर ती म्हणली की मला इथनं हलाय उठता बसायला येईना म्हणल्यानंतर आता कसं येऊ मी तिकडं. मग आता पूनम ताई गेलती तिकडं म्हणल्यानंतर पूनम ताईनं काय केलं, तिला आपलं घेतली आणि गेले तिकडं वाटतं घेऊन दवाखान्यात. तर कसं आहे निघालेलीच आहे मित्रांनो सात आता ते चिकन गुन्ह्याची, माझं पण रक्त लघवी टेस्ट केलेली आहे, पिंकीची पण रक्त लघवी टेस्ट केलेली आहे मित्रांनो. कारण की ती साथ निघालेली आहे तसली. माझं पण तुम्हाला सांगतो हातपाय असं नुसतं सांधा दुखायचं आणि मी म्हणतोय कामानेच दुखतं या, पण ती साथच होती. पण कसं आहे आपल्या अंगात ताकद असल्यामुळे मग आपण सहन करू शकतोय मित्रांनो. पर योग्य तर ताईचं तर काय तुम्हाला सांगतो पेगो कोंबडीवानेच काम झालंय तसलं, तिचं दुखतंय सारखं. तर तिला म्हणलं गोळ्या हे घे, मग दवाखान्यात जा, घे स्टेटमेंट घे म्हणलं तिला. मग कसं आहे तिथं बी डॉक्टर चांगला आहे, तर पूनम ताईच्या इथं बी म्हणजे चौकडच असते डॉक्टर चांगलं, त्याचा विषय नाही. कारण की ते पण दवाखाना टाकलेत म्हणजे त्यांना काय काहीतरी समजल्याशिवाय टाकल्यात आहे का त्यांनी, समजत असल्याशिवाय डॉक्टर ते केली का. तर त्यामुळं कसं आहे मित्रांनो, जाऊ द्या म्हणलं तिथं तरी बघल. मग तिथं पण कसं आहे बघायला देखायला हाय त्या पोरे हाय त्या, परत त्याला पूनम हाय. तर आता मला तर इथं इथनं हलून तर माझ्या पण मागं भाऊ बहिणीनं सारखा दवाखानाच आहे. मी तर त्या दवाखान्याने व्याकुळ झालोय, जेवढं करतोय तेवढं तिथंच.
आणि किती येऊन येऊन किती असं तुम्हाला सांगतो कामाची पगार आणि त्यामुळे या व्हिडिओवर पण दुर्लक्ष व्हायला लागलं. कारण की व्हिडिओ हे आपलं तरी काढता येतात, पण घरी बसून तर नुसतं व्हिडिओ काढायचं म्हणलं तर चार रुपये बी लागतात आहे परपंचात. गॅस टाकी संपली होती तरी मित्रांनो तुम्हाला सांगतो गॅस टाकी भरून आणली, कारण की दोन दिवस तरी पिंकीनं स्वयंपाक केला चुलीवरती, तिनं स्वतःनी म्हणजे एवढं मोठं पोट घेऊन तिनं पण लाकडं हे फोडली. पण किती जरी काय केलं तरी शेवट आपलं आपल्यालाच करावं लागणार आहे, कोणी कोणाचं बघत नसतंय मित्रांनो. त्यामुळं पहिला गॅसची टाकी भरून आणली, त्यानंतर परत त्याला दुसऱ्या आठवड्यात काय केला बाजार, हे आपलं थोडं थोडं म्हणजे जसं चालू झोपे आपले करत रा राहायचं. कसं आहे आजचं म्हणजे आजचं उद्याचं दिवस आपलं बदलतच राहणार आहे. तर आज तर भरपूरच मित्रांनो म्हणजे आज कसलंच करमलं नाही, बकास बकास बकासच वाटत होतं. आई पण गेली तिकडं देवाला, कारण की आपल्या आईला जी येत होती देवी कोल्हापूरची म लक्ष्मी आहे, तर तिकडे गेलती. कारण की तिला पण म्हणलं दवाखाना नाही केलाय म्हणल्यावर बरं वाटाना म्हणल्यानंतर म्हणलं जा एकदा जाऊन तरी ये म्हणलं, लय दिवस झालं गेलेलो. तर आमचं ठरलं होतं बरं का जायचं आता आपलं सर्व कुटुंब असंच, पण कसं आहे मित्रांनो ते पण सर्व बघावं लागतंय, त्यानंतर मग जाऊन येणं. तर आता मग पिंकीला पिंकीची अशी अवस्था, परत त्याला कसं जायचं आणि कसं नाही, मग म्हणलं येतो तरी जाऊन म्हणलं मग परत एका दिवशी आपलं बघू आपण क कसं नाही कसं सवडे काढून समजा पिंकीची डिलिव्हरी ही झाल्यावर मग समजाच आपलं सह परिवार सहकुटुंब असं जायचं म्हणलं. मग तो कोणतीच केलता तिला फोन, पोचले ती ते आता गेले ते बाळूमामाला, कोल्हापूरमधनं पुढं बाळूमामाला गेले ते आदमापूरला. सकाळपासून नुसतं ह्या अंगावर ह्या अंगावर पडतोय, घरी तर काय करमानाच मित्रांनो. आणि आज म्हणजे महालक्ष्मी होत्या म्हणल्यानंतर महालक्ष्मी होत्या म्हणल्यानंतर कसं आहे मित्रांनो, ज्या ज्या त्याच्या घरी म्हणजे महालक्ष्मी असल्यावर मग त्यांना पण लय आपदून हे करून त्यांना बसवावं हे लागते त्या त्याचा अजून तुम्हाला सांगतो खायला हे समज. आता पिंकीच्या पण घरी असते तर महालक्ष्मी, मग तिकडे ते बसावते ते त्यांचा बी आलता फोन परत त्याला, तिच्या पण वडिलाची तब्येत हाय खराब मित्रांनो. मी तर नेमकं बघायचं काय काय, आता मीच माझा जीव व्याकुळ झालाय मित्रांनो. बघूस्तवर हिचा पण दिवस सरत्याला काय म्हणून बघायचं सांगा तुम्ही. माझा दवाखाना मी करायचा, मायरोला आपल्या बघायचं, मायरो पण आजारी ही पडते म्हणल्यानंतर मायरोचं बी बघावं लागतंय, तिचं बी बघावं लागतंय. आता तर तिच्या अंगाला तसलं कांजण्याच यायला लागल्या त्या, नुसतं खाजेवतंय बघा. काय नेमकी भानगड काय कळायला मार्गच व्हायना बघा.
चाललंय तिचं पण आता काम, झाडून लोटून काढलं, घरदार हे स्वच्छ केलेलं आहे मित्रांनो. आता बसलो होतो म्हणल्यावर म्हणलं आपल्या भावा बहिणींसाठी एखादा छोटासा व्हिडिओ टाकावा. मस्तीचा भावाचा फोन येत होता, या इकडं पप्पाला बघून जा त्याला म्हणत होता. किती जरी काय केलं तरी आता तिचा वडीलच आहे ती होतंय एवढं तेवढं म्हणल्यानंतर मित्रांनो कसं आहे, एकामेकाचे आपण नाही साथ द्यायचे तर कोण देणार आहे? हे पण बरोबर आहे का नाही? त्यांना पण रक्त लघवी टेस्ट करायला लावलेली आहे, कारण की सातच निघाले नेमकं. मग आपण जर दुर्लक्ष केलं तर मित्रांनो कसं आहे, थोड्याचं परत वाढत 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 असं पण जाऊ शकतं या, त्यामुळे दुर्लक्ष करून बी चालत नाही. ते आपलं झालं म्हणजे कसं आहे, म्हणजे काय रिपोर्टमध्ये येतंय काय नाही रिपोर्टमध्ये येत हे समजलं तर पाहिजे ना. ते आमचं पण रिपोर्ट आणायचं राहिलं तर त्या कामाच्या ह्याने ते रिपोर्ट तुम्हाला सांगतो तसं दवाखान्यात आहे तर म्हणजे डॉक्टरला दावून बाबा काय करावं लागेल काय नाही असं. त्या दिवशी महादेवाला गेल्यावर कोणी माळ आणली होती मित्रांनो, कशी वाटते या शिवनेश्वर दोन्ही नदीच्या एक करा आणि एक निरा, करा निरा असा नदीचा संगम झालेला आहे, त्याच्यामध्ये महादेवाचं मंदिर आहे मित्रांनो. ते शेवटचा आपला सोमवार होता त्यावेळेस गेलो होतो श्रावणातला. तरी तुम्हाला सांगतो रात्रच होईल बघा त्यांना यायला, लवकर तर यायची नाही तिथे, कमीत कमी दहा अकरा तरी वाजतील त्यांना यायला. काय जवळ आहे वय, मोठी गाडी बोलोरा करून गेलेली आहे ती पहाटच गेले ती चार वाजता. कसं आहे मोकळं रान असलं म्हणजे मग सकाळची पहाटे गेले ते म्हणजे कसं आहे वाहन आहे नसते ते लई सडकला म्हणल्यानंतर सणा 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 रनिंग उरकते ना. आणि दोन देव करायचं म्हणल्यानंतर रनिंग बी लांबची आहे त्यांची. चांगले प सात आठ जण गेले ते काय मिळून ते भाडं देते काय असेल ते किलोमीटरवर गाडीचं असू द्या, ते पण आपले कुलदैवेच आहे म्हणल्यानंतर तिथनं पण जाऊन येणे योग्यच आहे, गेलं बी पाहिजे. गणपती बाप्पा सकाळीच केली मी आरती एकट्यानेच, तो पण चाललंय तिचं पण भांडी घासायचं काम.
चाललंय भांडी घासायचं काम.
बसाय नाही.
हा
बसाय येत नाही तुला.
बसा ये ना तर मग पाठबीट घ्यायचा. हम्म उद्यापासून आम्हाला दुटी बसवायची अजून जाऊन कामाला. आज हिनंच खाडं केलंय माझं, चाललो होतो चांगल्यावाने. हं दहाला नव्हतं नऊला चाललो होतो.
तरी तर काही करणार नाही. भावाचा येतोय सारखा फोन, कामाला.
आता भावाचा फोन येतोय तर काय करायचं मग आता?
कामाला कुठं जाणार काय उपयोग आहे त्यांना? त्यांना दिवसात काय काम करतात?
हम्म.
कामाला करू.
हाय मग समजा बरोबर, पण काय करणार. तर चला मित्रांनो, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. घ्या तो सर्वांनी काळजी. Bye bye.